येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा बदलापूर शहरात पार पडणार आहे. काय आवाहन कराल जनतेला?
बदलापूरमधील तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना मी आवाहन करतो की उद्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे बदलापूरमध्ये जाहीर सभेसाठी येत आहेत. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट आणि आर पी आय युतीचे उमेदवार सौ रुचिता राजेंद्र घोरपडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचाराची जाहीर सभा उद्या संध्याकाळी पाच वाजता माऊली चौक, बदलापूर पूर्व M I D C, Chhatrapati Shivaji Maharaj क्रीडांगण येथे होत आहे. तरी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला यावं. बदलापूरची दिशा, नवी दिशा निश्चित करण्याकरता आपल्या शहरात माननीय श्री मुख्यमंत्री येत आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारासाठी माननीय मुख्यमंत्री यांची जाहीर सभा आहे. तरी आपण सक संध्याकाळी पाच वाजता माऊली चौक, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, बदलापूर पूर्व एम I D C येथे सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.